माणुसकीचे फळ. एका गावात गणपत आणि हिरालाल या नावाचे दोन लाकूडतोडे होते. ते शेजारी शेजारीच राहत. जवळपासच्या रानातील लाकडे तोडून आणायची आणि तालुक्याच्या गावी नेऊन ती विकायची असा त्यांचा नित्यक्रम होता. गणपत प्रेमळ होता. त्याला झाडांची माया होती. त्याला ती सुंदर वाटत आणि ती आपल्याशी सुखदुःखाच्या गोष्टी बोलतात असेही वाटे. चरितार्थ चालवण्यासाठी त्याला लाकडे तोडावी लागत, पण तो फक्त वाळलेली लाकडे तोडी. हिरव्या झाडांची जिवंत फांदी तो सहसा तोडत नसे. ती तोडली तर झाडाला दगा होईल आणि ते शाप देईल असे त्याला वाटे. वाळकी फांदी तोडली तर त्याचा भार हलका होईल आणि ते दुवा देईल अशी त्याची भावना असे. त्यामुळे दिवसातून कशीबशी एक मुळी त्याला मिळे. ती विकून आलेल्या पैशात तो आपली आणि कुटुंबाची गुजराण करी. मिळालेल्या रोजगारात दिवस भागायचा, पण गाठीला काही उरायचं नाही असे त्याचे चालले होते. मात्र आपल्या गरिबीतही तो आनंदात असे. हिरालालचे मात्र त्याच्या उलट होते. रोज रानात जावे आणि जास्तीत जास्त लाकडे तोडून आणावीत असा त्याचा दिनक्रम होता. ओली सुकी असा विवेक तो करत नसे. जी लाकडे ओली असतील ती तो वाळत टाकी आणि सुकली की विकी. त्यामुळे थोड्याच वर्षात तो चांगला पैसेवाला झाला. हिरालालची बायको मुले सुखात आहेत आणि आपल्याला मात्र गरिबीत दिवस काढावे लागतात याचे गणपतच्या बायकोला फार वाईट वाटायचे. म्हणून एकदा ती आपल्या नवऱ्याला म्हणाली, हिरालाल भाऊजींप्रमाणे आपणही ओली लाकडे तोडली असती तर आपल्यालाही भले दिवस नसते का आले? यावर गणपत म्हणाला, झाडाची कोवळी फांदी तोडली तर त्यातून चीक वाहू लागतो, हे तू पाहिलं आहेस ना? अगं, तो चीक म्हणजे झाडाचं रक्तच. जे झाड आपल्याला उन्हात सावली देतं, डोळ्यांना सुख देतं आणि भुकेला घास देतं, त्याला जर आपण दुःख देऊ लागलो तर आपलं भलं कसं होईल? यावर त्याची बायको काय बोलणार? नवऱ्याचा हा स्वभाव ओळखून असले काही बोलण्याचे तिने सोडून दिले होते. एकदा काय झाले, गणपत नेहमीप्रमाणे रानात गेला असताना केविलवाणे बोल त्याच्या कानी आले. कोणीतरी कष्टी आवाजात म्हणत होते, माझे घाव कोणी बांधील का? माझ्या जखमा कोणी सांधील का? गणपत या स्वराने दुःखी झाला आणि अधीर नजरेने आजूबाजूला पाहू लागला. माणसाने बोलल्यासारखे शब्द तर त्याला स्पष्ट ऐकू येत होते, पण कुठेच कुणी माणूस दिसेना. इतक्यात त्याचे लक्ष एका भुंड्या झाडाकडे गेले. त्याच्या साऱ्या लहान मोठ्या फांद्या कुणीतरी छाटल्या होत्या आणि त्यातून भळाभळा चीक वाहत होता.
गणपतने ओळखले की हे काम हिरालालचेच आहे. झाडाची ती केविलवाणी दशा पाहून त्याचे काळीज कळवळले. हे स्वर झाडाचेच आहेत हे लक्षात येताच त्याने आपल्या अंगातला शर्ट काढला आणि भराभर त्याच्या छिंधा करून त्याने त्या झाडाच्या साऱ्या फांद्या बांधून टाकल्या. तोच काय चमत्कार! उभे झाड सर्वांगांनी गदगदले आणि गणपतच्या अंगावर गार गार थेंबांचा अक्षरशः सडाच पडला. त्याहून मोठा चमत्कार हा की पडलेल्या प्रत्येक थेंबाची पिवळी धम्मक मोहर झाली. झाडाचे उपकार मानून गणपतने साऱ्या मोहरा पिशवीत भरल्या आणि तो घरी परतला. घरात एकाएकी अशी अमाप संपत्ती आल्यामुळे त्याच्या संसाराची कळाच बदलून गेली. ही गोष्ट हिरालालच्या लक्षात यायला उशीर लागला नाही. त्याने गणपतला विचारले, काय रे, एका दिवसानं तू इतका श्रीमंत कसा झालास? गणपत आपला साधा भोळा. तो म्हणाला, तू ज्या झाडाच्या एकूण एक फांद्या छाटल्यास त्यानंच माझ्यावर मोहराचा पाऊस पाडला. हिरालालला लोभ सुटला. तो तातडीने घरी गेला. कुऱ्हाड व पिशवी घेऊन त्याने ते झाड लगबगीने गाठले. गणपतच्या मायेमुळे त्या झाडाच्या अंगावर फांद्या फुटल्या होत्या. कुऱ्हाडीचे घाव घालून त्या फांद्या तोडण्याचा हिरालालने सपाटा चालवला. आणि काय चमत्कार सांगावा! झाडाच्या तोडलेल्या फांद्यातून चिकाचे अक्षरशः कारंजेच उडाले. त्यात हिरालाल पार बुडून गेला. त्यामुळे त्याला जागचे हलताही येईना. डोळ्याच्या पापण्या एकमेकांना चिकटल्या, ओठ चिकटले, कान चिकाने भरून गेले. त्यामुळे एकाच वेळी तो आंधळा, मुका व बहिरा झाला. तब्बल तीन दिवसांच्या उन्हाने एकदाचा तो चीक थोडाफार वितळला. हिरालालचे पाय सुटले. पापण्या आणि ओठ तो कसेबसे उघडू शकला. मोठ्या कष्टानेच त्याने कसेबसे घर गाठले. झाडाने दिलेल्या या शिक्षेमुळे त्याची चूक त्याला उमगली. आपण केलेल्या लोभामुळे ही शिक्षा झाली हे त्याला समजले आणि पश्चातापही झाला. म्हणून त्याने अशी प्रतिज्ञा केली की कधीही झाडाची जिवंत फांदी तोडणार नाही.